हॅलो एव्हरीवन, कशा तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच की माझे तरी आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून मला दोन हप्ते म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा हप्ता हा तीन हजाराचा मला मिळालेला आहे लाडकी बहीण योजनेतून. तर बहुतांशी लोकांचं म्हणजे जे माझ्या आजूबाजूला राहत आहेत तर सर्वांनीच म्हणजे एकमेकांची चौकशी केलेली आहे, विचारपूस केलेली आहे आणि प्रत्येक महिलांमध्ये एकच चाललेली आहे चर चर्चा चर्चासत्र चालू आहे ते असं की माझे पैसे आलेले नाही, तुमचे पैसे आलेले आहेत का, किंवा तू कसं केलंस, तू कसं फॉर्म भरलास, काय केलंस, कशा पद्धतीने भरला गेलेला आहेस. तर ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला गव्हर्नमेंटनुसार एक लिंक दिलेली आहे, म्हणजे एक ॲप आहे. तर तो ॲप आहे असा की नारी शक्ती दूत ॲप. ओके, सो ह्या नारी शक्ती दूत ॲपमधून आपण परस्पर आपण आपल्या मोबाईलमधूनच आपण आपला फॉर्म भरू शकतो. तर हा फॉर्म कसा भरायचा, तर तो प्ले स्टोअरमधून ॲप डाउनलोड करायचा आहे तुम्हाला आणि तो डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला आपले इन डिटेल्स जे काय असतील म्हणजे ज्या कागदपत्रावरती तुमचे फुलफिल करायचं आहे, असं की प्रत्येक म्हणजे फॉर्म जसं सांगितलेलं आहे, रेशन कार्ड लागणार आहे आपल्याला, आधार कार्ड लागणार आहे, अजून शाळेचा दाखला लागणार आहे आणि बँकेचं मेन महत्त्वाचं ज्याच्यामधून आपल्याला पैसे येणार आहे तर ते फार महत्त्वाचं असणार आहे. आणि ते म्हणजे असं की मी एक एक स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर तुम्हाला सगळे फॉर्म तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपल्याला सबमिट करायचे आहे, त्याच्यामध्ये भरायचं आहे सगळ्या गोष्टी आणि तो फॉर्म फिलअप करून झाल्यानंतर आपले जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्याचा फोटो काढायचा आहे आणि तो अपलोड करून टाकायचा आहे, बरोबर आहे. तर मी माझ्या माझं जे हे आहे ते माझं रेशन कार्ड जे अस होतं ते मी माझ्या बाबांच्या नावाने हे केलं होतं, कारण की माझं इकडचं रेशन कार्ड अजून मी बनवलेलं नाही आहे. तर माझं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लग्ना अगोदरचं नावच लागणार आहे, लग्नानंतरचं देखील नाव लागणार आहे त्याच्यामध्ये. तर ह्या सर्व गोष्टी आणि माझं जी बँक होती, जी बँक मी माझ्या कॉलेजपासून मी ती हे करत होती, माझे गव्हर्नमेंटचे सगळे पैसे म्हणजे स्कॉलरशिपपासून सगळ्या गोष्टींचे पैसे जे मला मिळत होते ते सर्व, इवन डिलिव्हरीनंतर देखील माझं सीझर झालेलं आहे तर त्यावेळेस देखील पैसे मला त्या बँकेतूनच मला मिळाले होते. तर मी त्या बँकेचं डिटेल दिलं होतं मी, पण माझा मोबाईल नंबर तिथे जुनावाला नंबर होता, नवीनवाला नंबर नव्हता. तर जुना नंबर होता, बट ते माझं अकाउंट हे चालू होतं. ओके, आणि मिनिमम बॅलन्स त्याच्यामध्ये जसं बँकेचा आपण हे केलेलं आहे तर मिनिमम बॅलन्स आपल्याला दोन हजार रुपये बँकेत ठेवणं गरजेचं आहे. कारण यासाठी की ज्यांनी ज्या महिलांनी जे फॉर्म भरलेले आहेत, नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरले, आपले डॉक्युमेंट्स हे केलेले आहेत, सबमिट केलेले आहेत, म्हणजे मोबाईलद्वारेचा माझं जसं झालं ते सब त्याप्रमाणे. आता मी फॉर्म भरला होता वीस जुलैला, ठीक आहे. वीस जुलैला फॉर्म भरल्यानंतर मला पैसे आले पंधरा ऑगस्टला, म्हणजे पंधरा ते वीस दिवसां वीस पंचवीस दिवसा आतमध्येच मला ते पैसे मिळालेले आहेत, माझ्या बँकेच्या अकाउंटमध्येच गेलेले आहेत. आणि तेव्हा माझे पैसे कट झालेले नाही आहेत. कारण की कारण पैसे न कट होण्याचे की त्यावेळेस मी मिनिमम बॅलन्स दोन हजार रुपये ठेवलं होतं. बँक खातं चालू राहण्यासाठी दोन हजार मिनिमम बॅलन्स आपल्या खात्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि काही काही लोकांचं असं देखील झालेलं आहे ज्यांनी मिनिमम बॅलन्स ठेवलेलं नाही आहे, खातं चालू होतं, एक लिमिटेड दिवस असतात त्याच्यामध्ये, तर त्या दिवसांच्या आतमध्ये जर तुम्ही हे केलेलं नसेल, मिनिमम बॅलन्स ठेवलेला नाही आहे किंवा तुम्ही त्याच्याकडे लक्षच देत नाही आहे, तुमची के वाय सी हे झालेली नाही आहे, डी बी टी तुम्हाला लिंक आधाराशी जोडलेलं नाही आहे आणि मोबाईल नंबर तुमचा जर लिंक नसेल तुमच्या आधार कार्डला, तर मिनिमम पैसे तुम्हाला येणार नाही आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे तुमचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. मोस्टली काहीतरी तुमच्या चुका झाल्या असतील, त्याच्यामुळे तुमचे पैसे रखडले गेले असतील किंवा आले नसतील, आणि आले जरी असतील तरी ते रिटर्न जाणार आहेत, कारण की तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणं खूप गरजेचं आहे. मग हा जो व्यवहार करत असताना आपल्याला मोबाईलवरती जो अप्रुव्हलचा मेसेज येतो, तर हे समजून जा की बँकशी तुमचं आधार कार्ड, मोबाईल नंबर हा लिंक असला पाहिजे. तर लिंक झाल्यानंतरच तुम्हाला ते पैसे तुमच्या अकाउंटला, ज्या अकाउंटचं तुम्ही डिटेल्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये ते पडणार आहे. आणि जर तुमचं हे व्यवहार जर बरोबर नसेल, बँकेशी तुमच्या मोबाईलचा आधार लिंक नसेल, तर ते पैसे तुम्हाला मिळणार नाहीत, याची सर्वांनी दखल घ्यायची आहे. कारण की बहुतांश ज्यांनी ज्यांनी व्यव-, व्यवस्थितरित्या फॉर्म भरलेला आहे, त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये सगळ्यांनाच तीन हजार रुपयाचा हप्ता हा पडलेला आहे. पण सप्टेंबरचा अजून देखील मला देखील मिळालेला नाही आहे, कारण की मला वाटतं मला पंधरा तारीख जी आहे तर मे बी पंधरा तारखेपर्यंत मिळतील. आणि अगोदरचे तीन हजाराचा मला हप्ता पडलेला आहे दोन ह्याचे, ओके, तर दोन महिन्याचे मला पैसे मिळालेले आहेत आणि सप्टेंबर महिन्याचा अजून मिळालेले नाही आहेत. मिळाल्यानंतर मी नक्कीच तो व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ हे करेन, पुन्हा बनवेन की आलेले आहेत म्हणून. बहुतांशी वेळा हाच मॅटर झालेला आहे की बहु-, बहुतेक महिलांना तसा मिळालेला नाही आहे हप्ता. काहीतरी क्वेरीज असतील, काहीतरी त्याच्यामध्ये मिस्टेक असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे अजूनही मिळालेले नाही आहे. तर तुम्ही चेक करा. आणि बहुतांश वेळा असं देखील झालेलं आहे की आपण फॉर्म भरला आहे तो एका बँकेमधून आणि पैसे आले दुसऱ्याच बँकेमध्ये. हे असं झालेलं आहे की तुमचं मोबाईल नंबर किंवा हे डी बी टी जो आहे तो त्या बँकेशी संलग्न असेल, त्याच्यामुळे ते पैसे तुमच्या दुसऱ्या अकाउंटला झालेले आहेत. आणि तुम्ही ते देखील चेक करा की तुमचे जर अजून अदर दोन तीन अकाउंट असतील आणि तुम्ही ज्या अकाउंटमधून भरला असेल त्याच्यामध्ये आले नसतील तर तुम्ही दुसऱ्या अकाउंटला जाऊन चेक करा आणि असाच मेसेज येणार नाही आहे. मे बी तुमचा आधार कार्डला लिंक नसणार आहे मोबाईल नंबर बँकेशी, म्हणून तो दुसऱ्या अकाउंटला गेला असेल तर तुम्ही तिकडे जाऊन पासबुकला एंट्री मारा आणि पासबुकमध्ये एंट्री मारल्यानंतर तुम्हाला समजेल की तुमचे पैसे दुसऱ्या खात्यामध्ये आलेले आहेत. तर जेवढे तुमचे अकाउंट असतील त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेक. आणि लोकांचं असं पण आहे की माझे पैसे आले पण ते कट झाले, तर कट ह्याच्या कारणास्तव झाले असतील जेव्हा मी मगाशीच म्हटलं होतं की आपल्याकडे मिनिमम बॅलन्स हा दोन हजार रुपये बँकेने हा जो नियम काढलेला आहे ते खातं चालू राहण्यासाठी आणि ते ॲक्टिव्ह राहण्यासाठी ते दोन हजार रुपये मिनिमम बॅलन्स आपल्याला असायलाच हवे. तर ते जर तुमचे नसतील तर तुमचे तीनशे चारशे रुपये म्हणजे पाचशेच्या आतमध्येच तुमचे ते पैसे डिडक्ट होतात आपल्या बँकेतून, ती रक्कम काढून घेतली जाते. ठीक आहे, तर त्यासाठी मिनिमम बॅलन्स तुम्हाला दोन हजार रुपये. आणि जर का तुम्हाला अजून आणखीन काही क्वेरी असेल तर तुम्ही कमेंट करा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा तुमच्या काही अजून क्वेरीज असतील किंवा काय असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एखाद्याची मदत व्हावी यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तुम्ही दुसऱ्यांना खरंच शेअर करा, त्यांची देखील मदत होईल आणि त्यांचे देखील डाऊट्स क्लिअर होणार आहेत. तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.